नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका विषयाची बातमी आहे. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी शहरात विविध ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शासनाच्या परिपत्रकामध्ये या योजनेसाठी अंगणवाडी सेविकांना देखील सहभागी करून घेण्यात आले आहे. या बदल्यात त्यांना प्रत्येक लाभार्थीमागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. मात्र बहिणींच्या खात्यावर 7,500 रुपये जमा होऊनही अंगणवाडी सेविकांना अजून एक रुपया देखील मिळालेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून कोणीही वंचित राहू नये यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून 50 रुपये प्रत्येक अर्जासाठी देण्याचे शासनाकडून सांगण्यात आले होते. मात्र अद्याप एकाही अंगणवाडी सेविकेला त्या कामाचा मोबदला मिळालेला नाही. अंगणवाडी सेविकासह सेतू केंद्र, आपले सरकार केंद्र, ग्रामसेवक, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, आशा स्वयंसेविका यांनी अर्ज भरले आहेत. कोणी किती अर्ज भरले आहेत याची प्रशासनाकडून अद्याप पडताळणी सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना अंगणवाड्या सांभाळून ऑनलाईन अर्ज भरण्याचे काम केले. नितीन पवार, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी सभा, पुणे. आम्ही भत्ता मिळावा यासाठी मागणी केली आहे. मागे निवडणूक काळात मानधनवाढीसाठीचे आमचे आंदोलन देखील सुरू होते. मधल्या काळात आचारसंहिता होती. अद्याप सरकार देखील स्थापन झालेले नाही. आता महिला बालविकास मंत्री कोण होईल तोपर्यंत मागणी तशीच राहील. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका विषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.